तुम्ही आणखी तिथंच येत आहे का वा वेळ वाढून दिलाय आणि वेळ वाढून दिलाय काहीही लावू का। mm. नका आम्ही वेळ नाही दिला आमची तयारी सुरू आहे वेळ एक तास वि नाही आम्हाला तयारी उठलं की पळायचं तुम्ही mm. बिना कॅमेऱ्याचं येऊ शकता का अरे मग कुठं दिलाय कुठं दिलाय आमच्या तयारीला आम्हाला वेळ पाहिजे का नाही उठायचं लगेच पळायचं एवढं उठ आंदोलन हाताळायचं देशव्यापी राज्यव्यापी आंदोलन आहे त्यांना कुठे वेळ दिलाय तुम्हाला कशा वाटायला लागले वेळ दिला आम्ही तयारीला लागलेलो मराठा मुंबईकडे आहे तो माकडाला मोजितच नेहमी सोडून आरक्षणासाठी कार्यक्रम झाला मराठा एकत्र आला आता पुढच्या आंदोलनाची तयारी सुरू तुम्ही सरकारला चोवीस तारखेचा अल्टिमेटम दिला होता आता तुम्ही वीस तारखेच सरकारला सांगितलं की आम्ही मुंबईला वीस तारखेला येणार आहे काय नेमकी चर्चा झाली आहे सरकारमध्ये आणि तुमच्यामध्ये आणि तुम्ही सरकारमध्ये काय संबंध आहे आम्हालाच वेळ पाहिजे ना एवढी मोठी तयारी करायची ते काय दहा पाच किलोमीटरवर जायचं का जायचं ना लगेच माघार यायचं तयारी करायला लागणार आहे चार पाचशे किलोमीटरवर आहे उगाच अचानकच उठलं आणि उद्या म्हणलं आंदोलन हरायचं नाही ना आम्हाला यश प्राप्त करायचंय त्यामुळं वेळ लागणार त्याला सरकारला वेळेचा काय संबंध नाही त्याच्याशी मात्र तुम्ही याआधी म्हटले होते की चोवीस डिसेंबर नंतर मी एक तास सुद्धा थांबणार नाही अरे मग कुठं दिलाय कुठं दिलाय आमच्या तयारीला आम्हाला वेळ पाहिजे का नाही उठायचं का लगेच पडायचं एवढं मोठं आंदोलन हाताळायचं देशव्यापी राज्यव्यापी आंदोलन आहे त्यांना कुठे वेळ दिलाय तुम्हाला कशा दिलाय सरकारने दाखल केलेल्या याचिकेवर चोवीस जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे काय माहिती नाही चांगली गोष्ट आहे ना आम्ही ते कधीच नाकारलेलं नाही ना पहिल्यापासून सांगतो ना ते आरक्षण आम्ही नाकारलेलंच नाही मराठा घ्यायला तयार आहे पण ते टिकणार आहे का एन टी टी सारखं ते टिकल का हा महत्वाचा मुद्दा आहे ते ओपन कोर्टात गेलं पाहिजे कारण ते जर चेंबरमध्ये त्याची हिरिंग झाली तर टिकणार नाही आणि ते, ते, ते मिळालं तरी स्वागतच करणार आहेत ना मराठा समाज ते थोडं नाकारलं आहे परंतु तेही याच मराठ्याच्या आंदोलनामुळं याच रॅट्यामुळं क्यू रुटी सरकारनं दाखल केलेली तेही आंदोलनामुळेच झालेलं आहे टास्क फोर्सचं याच आंदोलनामुळे झालेलं आहे आणि आता ओबीसीच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात म्हणजे मराठ्यांना चोपन्न लाख मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळाले तीही याच आंदोलनामुळे याच मराठ्यांच्या एकजुटीमुळे मिळालेलं आहे आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की नोंदी मिळाल्यात तर मराठा आणि कुणबी एकच आहेत कायदा पारित करा कशाला त्या भानगडीत पडताय एवढंच म्हणणं आहे आमचं बरं मुख्यमंत्री म्हणतायेत की जरंगे पाटलांना मुंबईत येण्याची वेळ पडणारच नाही काय सांगणार नाही आता ते ते त्यांचा प्रश्न आहे आमचा प्रश्न आमच्या समोर आहे आम्ही तयारीला लागलेलो मराठा मुंबईकडे आहे छगन भुजबळ म्हणतायत की जरंगे यांच्या कोल्हे कोईला मी दाद देत नाही तो माकडाला मोजितच नाही मी त्याच द्या सोडून सरकारला वेळ वाढवून दिला आहे का आणि उद्यापासून तुमची पुढची तयारी कशी असणार आहे तुम्ही आणखी तिथंच येत आहे का वेळ वाढून दिला आणि वेळ वाढून दिलाय काही लावू नका आम्ही वेळ नाही दिला आमची तयारीच सुरू आहे वेळ एक तासही नाही देणार वि नाही आम्हाला तयारी उठलं की पळायचं तुम्ही बिना कॅमेऱ्याच येऊ शकता का काम करता येईल का तुम्हाला मग तुम्हाला सगळ्या साहित्यानेच यायला लागणार आहे उद्यापासून तुमची आंदोलनाची दिशा कशी असणार आहे नेमकी आमची तयारी सुरू झाली तिथे आताच कशी सांगणार आम्ही तुम्हाला तुमच्या तब्येतीबद्दल तुम्ही काय सांगाल कारण तब्येत वेळोवेळी हे होतंय आणि तुम्ही मात्र आंदोलनाची भाषा करता त्यामुळे कसं की समाजाला तुमची पण गरज आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगा उद्या घेणार आहे उपचार मी उद्या उपचार घेणार आहे संभाजीनगरला जाऊन